देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्याच्या विधानसभेची रणधुमाळी ही 2-2.5 महिन्यापासून मोठ्या उत्साहाने चालू होती. 20 तारखेला मतदान अत्यंत शांततेत पार पडले, तर 23/11/2024ला सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या निकालाकडे आज संपूर्ण नाशिक जिल्ह्यात इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या निकालात माननीय हिरामण भिकाजी खोसकर यांना 1,16,000 मताधिक्याने विजय मिळाला असून इतर 16 उमेदवारांना 58,000 मतदान झाले आहे. नाशिक जिल्ह्यात सर्वात जास्त सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे माननीय अजितदादा पवार गटाचे माननीय हिरामणदादा खोसकर आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.